नमस्कार रसिक मायबाप हो, आठवणीतले भजन सम्राट. आज आपण अशाच एका भजन सम्राटांचा जीवन प्रवास पाहणार आहोत. बघा, एक म्हण आहे, सूर्य कधी सूर्याला कोणी कधी झाकू शकत नाही, कारण सूर्याचं तेज असं होतं, त्या सूर्याप्रमाणेच हे भजन सम्राट होते. त्यांची भजनं ऐकून लोक तल्लीन व्हायचे आणि त्या सर्व भजन रसिकांनी त्यांना एक पदवी दिलेली होती की हा बुवा म्हणजे सनमेन गल्लीचा राजा. अशा भजन सम्राट बुवांचं नाव आहे कैलासवासी परशुराम मोर्ये बुवा.
भजन क्षेत्रातील कोहिनूर हिरा भजन सम्राट बुवा परशुराम बाळकृष्ण मोर्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात आंबेरी या गावी हे बुवांचं गाव. बुवांचा जन्म अठ्ठावीस नऊ एकोणीसशे चौतीस रोजी पारडीवाडी चाळ रूम नंबर अठ्ठावीस लोअर परेल सनमेन गल्ली येथे झाला. वडील बाळकृष्ण, आई रुक्मिणी, बहीण कुसुम व मुलगी आरती असा बुवांचा परिवार. बालपणीची बुवांची मित्रमंडळी विविध भाषेची असल्यामुळे बुवांची चौदा भाषांवरती चांगलीच कमांड होती. इंग्रजी, गुजराती, मारवाडी, बंगाली, कन्नडा, तेलुगू, नेपाळी आणि इतर. बुवांचं शिक्षण हे जुनी अकरावी, परंतु इंग्रजी बोलण्यात बुवा माहीर होते. बुवांना जन्मताच भजनाची आवड असल्यामुळे लहानपणापासूनच पेटी वाजवणे, भजन गाणे याच्यामध्ये पारंगत होते. एकोणीसशे पंचेचाळीस साली बुवांचे गुरुवर्य असलेले गणेशनाथ यांच्याशी त्यांची ओळख झाली आणि बुवा त्यांच्याकडे भजनाचे धडे घेऊ लागले. गुरूंचे शिक्षण आणि मूळचा अंगीकृत कलागुण यांमुळेच बुवांनी भजन कलेमध्ये नाव मिळवले. गुरुबंधू विश्वनाथ नाईक आणि बुवा एकत्र बसून रियाज करू लागले. एकोणीसशे त्रेपन्न साली बुवा Phoenix mill Mumbai lower Parel येथे ऑफिसर लेवलला कामाला राहिले. फिनिक्स मिलचे मालक रुईया फॅमिली यांनी एकदा बुवांचे भजन ऐकलं व बुवांना सांगितलं की आपण कामावर येऊन फक्त सही करायची, आपण भजनासाठी कुठेही जाऊ शकता, आमची काही हरकत नाही, पण मिलमध्ये आपल्याला भजन करायचं आहे. मिलच्या नावाने सुद्धा बाहेर देखील आपल्याला भजनं करायची आहे, एवढंच आपलं काम आहे. ज्या ज्या वेळी बुवा मिलमध्ये भजन करायचे त्यावेळी मालक स्वतः समोर बसून भजन ऐकायचे. भजनामध्ये इंग्रजीमध्ये गजर म्हणणारे पहिले बुवा म्हणजे परशुराम मोर्ये.
आजपर्यंत कुणीही इंग्रजीमध्ये गजर म्हणण्याचा प्रयत्नही केलेला नाही. भजन क्षेत्रामध्ये बुवांचे हे रेकॉर्ड आहे. अनेक भजन सम्राटांबरोबर बुवांच्या बाऱ्या झाल्या. त्यांमध्ये बुवा श्री गजानन पाटील, गोपाळ दांडेकर, अनंत पानवाले, बाबूराव निपाणी, स्नेहल भाटकर, एकनाथ हातीसकर, दयाळ बुवा, वामन खोपकर, विलास पाटील या बुवांचा त्यामध्ये समावेश आहे. परशुराम मोर्ये आणि परशुराम पांचाळ या बुवांची बारी म्हणजे महापर्वणीच. भजन सम्राट चंद्रकांत कदम बुवा यांच्या बरोबर आठवणीतली डबल बारी म्हणजे भायखळा पोलीस स्टेशन अंजीरवाडी येथे झालेला कार्यक्रम. त्यानंतर दुसरी बारी Bombay dyeing mill Kudal police station येथे झालेली डबल बारी सुद्धा आठवणीतली. अर्जुन तावडे आणि बुवा परशुराम मोर्ये, दत्ता मिराशी, बुवा काशीराम परब व ज्ञानू मरगज अशा अनेक नामवंत भजनी बुवांबरोबर बुवांनी डबल बाऱ्या केल्या. बुवा उत्कृष्ट असे पखवाज आणि तबला वाजवायचे. हुबेहूब हिंदी किंवा कुठल्याही गाण्यावरती चाली बांधण्यात बुवांची खुबी होती. त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री यशवंतराव चव्हाण यांच्या वर्षा बंगल्यावर कुठलाही कार्यक्रम असला तरी बुवांचंच भजन असायचं. मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी बुवांना चांदीची ढाल देऊन त्यांचा सत्कार केला होता. बुवांचे काही गाजलेले अभंग, भगवद्गीता पूर्ण अमृत सरिता, पहिल्या भेटीला विठ्ठला पाहिले मी तुला, बुवांनी गायलेला इंग्रजी गजर गॉड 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 म्हणजे देव, ऐका सासूबाई बोलू नका काही. कुठेही बुवांचं भजन किंवा डबलबारी असली की जनसागर लोटायचा. सनमेन गल्लीचा राजा या टोपण नावाने लोक बुवांना संबोधू लागले. बुवांनी अनेक शिष्य निर्माण केले. त्यातील प्रमुख म्हणजे बुवा श्री अंकुश जाधव, बुवा विठोबा मालवणकर, बुवा सदाशिव पराडकर, बुवा श्री कृष्णा कासले, बुवा रामचंद्र काटकर, श्री पंत बुवा देवली गावचे, तसेच बुवा श्री आत्माराम घाडी, बुवा केशव धुरी, बुवा मनोहर सावंत, बुवा शशिकांत कोरगावकर, बुवा सुधाकर कोरगावकर, बुवा अजित केळजी, अजून बरेच काही शिष्य मंडळी बुवांकडे भजन शिकलेले आहेत. बुवांची गाणी ही आजही भजन रसिकांच्या कानावर अधिराज्य गाजवत आहेत. सुंदर सुमधुर असा गोड गळ्याचा माणूस, गौरवर्ण, अध्यात्माचा पुराणाचा गाढा अभ्यास असणारे, हजर जबाबी, अतिशय शांत स्वभाव, मोजकच बोलणं पण ते देखील प्रभावीपणे. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत भजनामध्ये परशुराम मोर्ये बुवा अजरामर राहतील अशी त्यांची ख्याती आहे.
दिनांक बारा सात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या दिवशी बुवांना भूलोकीच्या गंधर्वाला स्वर्गलोकी हरिभजन करण्यासाठी त्या परमेश्वरानं पाचारण केलं. अशा या सनमेन गल्लीच्या राजाला आणि भजनातील अजरामर अशा कोहिनूर हिऱ्याला आमचे विनम्र अभिवादन.
हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर खाली कमेंट आपली करायला विसरू नका. मनापासून आपले धन्यवाद.